ओबीसी आरक्षणाचा लढा आता पेटणार, नेमकं कारण काय? मंडळी, राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा पेटणार असं दिसतंय, पण यावेळी विषय जरा वेगळा आणि गंभीर आहे. का माहित आहे का? कारण काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी थेट आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारलाच इशारा दिलाय. काय आहे हा इशारा? तर सतरा फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यात ओबीसी आंदोलनाचा भडका उडणार आहे. Wadettiwar म्हणतात की जोपर्यंत ओबीसींची स्वतंत्र जनगणना होत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. तर जनगणनाच झाली नाही तर आरक्षणावर गदा येईल असं ते म्हणाले आहेत. याची सुरुवात सतरा तारखेला नागपूरच्या संविधान चौकातून धरणे आंदोलनाने होणार आहे. इतकंच नाही तर त्यांनी ओबीसी बांधवांना एक आवाहनही केलंय, जोपर्यंत जनगणनेत ओबीसीसाठी वेगळा रकाना दिला जात नाही तोपर्यंत जनगणनेत सहभागी होऊ नका, आपल्या घराबाहेर तशा पाट्याच लावा असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. दुसरीकडे उच्च शिक्षणातील युजीसीचे नवे नियम आणि महाज्योतीमधील विद्यार्थ्यांच्या अडचणीमुळे तरुणांमध्येही मोठा असंतोष आहे. त्यासाठी मार्चच्या पहिल्या आठवड्यात भव्य ओबीसी युवा संमेलन सुद्धा होणार आहे. पण सर्वात जास्त चर्चा रंगते ती Wadettiwar यांच्या एका खळबळजनक वक्तव्याची. एका विवाहित महिलेला मंगळसूत्रामुळे परीक्षेत बसून न दिल्याच्या घटनेवर ते प्रचंड भडकले. त्यांनी जाहीर केलंय की अशा अधिकाऱ्याला जो कोणी जोड्याने मारेल त्याला मी पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस देईल. तर मंडळी, आता हे आंदोलन राज्यात काय वळण घेतंय आणि सरकार यावर काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ओबीसींची जनगणना व्हायला हवी का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी आपले LavreVideo हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.